नमस्कार. शिवसेना पक्षाचं राज्यस्तरीय अधिवेशन
ऑडिओ नाही येत.
हे कोल्हापूरला 16 फेब्रुवारी आणि 17 फेब्रुवारी या 2 दिवसाचं होणार आहे.
माझा बघ. माझा बघतो का?
हे पहिलं अधिवेशन होतंय आणि या पहिल्या अधिवेशनामुळे पक्षाचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि हे निमंत्रितांसाठी असेल, पण त्याचबरोबर सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक मोठं उत्साहाचं वातावरण आहे, कारण या पक्षाचे प्रमुख नेते, मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde साहेब हे दोन्ही दिवसाचं अधिवेशन स्वतः अटेंड करतायत आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह मोठ्या प्रमाणात आहे.
ऑडिओ बघ, ऑडिओ येतोय का बघ फक्त. आवाज नाही येत आहे. येतोय ना?
सर्व मंत्री महोदय असतील, आमचे सर्व नेते असतील, सर्व आमदार, आलेले सर्व खासदार, लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार, नगरसेवक, हे सर्व लोक या राज्यस्तरीय अधिवेशनाला उपस्थिती लावणार आहेत. हे 3 सत्रामध्ये असेल. 16 तारीखला सकाळी याचं उद्घाटन होईल. उद्घाटनानंतर याचं पहिलं सत्र होईल, जे संघटनात्मक बाबीवर त्याच्यावर चर्चा होईल. शिवसेना पक्षाची आतापर्यंत संघटनेची जी बांधणी महाराष्ट्ररूपी झालेली आहे, महाराष्ट्रव्यापी ज्या ज्या गावापर्यंत गेलेली ही संघटना, पोचलेली संघटना, आलेले सर्व त्यांचे पदाधिकारी, या संबंधातली संघटनात्मक चर्चा होईल. त्याच्यानंतर दुसरं सत्र आहे, हे काही राजकीय ठराव आहेत, ज्या प्रत्येक पक्षाचं जेव्हा अशा पद्धतीचं राज्यस्तरीय अधिवेशन होतं त्यामध्ये काही राजकीय ठराव मांडले जातात, त्याच पद्धतीचे राजकीय ठराव त्याच्यावर हे दुसरं सत्र होईल. 17 तारीखला तिसरं सत्र जे असेल ते निवडणुकांसंदर्भामध्ये त्याची तयारी, कारण हे वर्ष 24 हे लोकसभा निवडणुकी, त्याच्यानंतर विधानसभा पण असेल, त्यामध्ये महानगरपालिकांची पण असेल, त्यामुळे हे निवडणुकांचं वर्ष आहे. तर निवडणुकांची तयारी पक्ष संघटनात्मक सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण काय केलेलं आहे, काय करायला पाहिजे, याच्यामध्ये मोलाचं मार्गदर्शन शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ नेते आहेत ते पण त्याच्यातनं करणार आहेत पदाधिकाऱ्यांना. त्याच्यामुळे हे तिसरं सत्र निवडणुकांची तयारी या संदर्भातलं होईल आणि त्यानंतर याचा समारोप.
समारोप झाल्यानंतर संध्याकाळी याचं रूपांतर एक जाहीर सभेमध्ये होईल. ही जाहीर सभा कोल्हापूरमध्येच होणार आहे. संबोधित करतील पक्षाचे मुख्य नेते eknathshinde साहेब आणि सर्व नेते याला संबोधित करतील आणि नंतर याचा सांगता समारंभ होईल. या पद्धतीचं राज्यस्तरीय अधिवेशन घेण्याविषयी पुष्कळ वेळा चर्चा झाली. पदाधिकाऱ्यांकडून याची मागणी करण्यात येत होती वारंवार की आपण हे अधिवेशन घेण्याची गरज आहे. अधिवेशनाच्या प्रसंगात सर्व सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी एकत्रित येतील, त्याबरोबर त्यांच्याबरोबर चर्चा होऊ शकेल. एकत्रित आल्यानंतर हे पहिलं अधिवेशन या दृष्टिकोनातनं खरा उत्साह जो आहे तो पदाधिकाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसला आणि त्यावेळी हे अधिवेशन घेण्याच्या ह्या तारखा आज आपण फिक्स करण्यात आल्या. कोल्हापूर तशी जागा, मला वाटतं कोल्हापूरचं अधिवेशन म्हटल्यानंतर व्यवस्थित सर्वांची व्यवस्था होऊ शकेल. म्हणजे एखादं पुणा किंवा नाशिक, मुंबई पण ही जागा चालू शकली असती, पण कोल्हापूर ही जागा अंबाबाईचं दर्शन घेऊन सर्व पदाधिकारी या अधिवेशनाला सुरुवात करतील हा त्याच्यामधला एक योगायोग म्हणणार नाही, ती जागा म्हणून त्यासाठी निवडलेली आहे. तर या अधिवेशनाच्या संदर्भातला हा कार्यक्रम, आणखीनही त्याचा डिटेल कार्यक्रम यानंतर म्हणजे उद्याही त्याच्याविषयी आणखीनही डिटेल चर्चा करून आपल्यासमोर तो मांडला जाईल.
अशी शिबिरं असतात त्याच्यामध्ये राजकीय.
राजकीय ठराव मी आत्ताच सगळं तुम्हाला सांगणं आणि बोलणं बरोबर ठरणार नाही. म्हणजे त्याच्यासाठी आपण मीडियाच्या या माध्यमातून त्यांच्यासमोर देण्यापेक्षा त्याची उत्सुकता राहावी, ती पदाधिकाऱ्यांना कळावी, पदाधिकाऱ्यांचे सजेशन्स त्याच्यातनं येतात, नेत्यांचे सजेशन्स येतात. पण किंबहुना आपण पाहिलं असेल की प्रत्येक ठिकाणी कुठच्याही पक्षाचं राज्यस्तरीय महाअधिवेशन अधिवेशन जेव्हा होतं त्यामुळे पक्षाच्या संघटनात्मक बाबीवर किंवा देशामध्ये राज्यामध्ये विशेष घडलेल्या घटना त्यांचे तर तुम्ही ठराव सगळेच पास करता तुम्ही, पण त्याचबरोबर वेगळ्या पद्धतीने या चौकटीच्या बाहेर जाऊन पण काही ठराव पास करावे लागतात. मला वाटतं ते ठराव त्यावेळी पास केले जातात, पण हे सर्वांच्या उपस्थितीत होणं गरजेचं आहे. कारण यावर आपण अनेकदा बघितलेलं आहे, अमुक हा ठराव आलाच नव्हता, अमुकाबाबत चर्चा झालीच नव्हती, असं न होता सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांच्या समक्ष चर्चा करणं हा आमच्या नेत्यांचा एक त्याच्यामध्ये कौल दिसला म्हणण्यापेक्षा त्यांनी ही मागणी केली की हे सर्व पदाधिकाऱ्यांना कळावं संघटनेमध्ये काय काय गोष्टी चालू आहेत, काय आपण करतोय, काय ठराव पास करतोय, कशाला मान्यता देतोय, कशाला आपण महत्त्व देतोय, हे कळण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना कळावं ही त्याच्यामधली भावना आहे.
त्याच्यामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार एकनाथ शिंदेच असतील अशा पद्धतीचा प्रस्ताव आपल्याकडनं या ठरावात राजकीय ठराव मंजूर केला जाण्याची शक्यता आहे.
हे बघा, हे एकतर वारंवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी पण सांगितलं की महाराष्ट्रातल्या होणाऱ्या ह्या निवडणुका ज्या आहेत, 2024 हे निवडणुकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं वर्ष आहे, कारण सर्वच निवडणुका याच्यामध्ये येत आहेत. पण ते ह्या सर्व निवडणुका, ह्या युतीच्या असणाऱ्या सर्व निवडणुका ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वात घेण्यात येतील, हे याच्यापूर्वीच त्यांनी क्लिअर केलेलं आहे. तर त्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, नेतृत्व करण्याची जबाबदारी ही शिंदे साहेबांवर आहे आणि ती शिंदे साहेब पार पाडणार आहेत. तिन्ही पक्षांना एकत्रित घेऊन त्याबाबत चर्चा करून या निवडणुका केल्या जाणार आहेत. हे यापूर्वी अनेकदा त्यांनी सांगितले, आजही तीच भूमिका आहे.
अशोक चव्हाण आज भाजपात सहभागी झालेले आहेत. काय परिणाम होईल, मजबूत होईल की स्पर्धा अजून वाढतील?
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे आज भाजपामध्ये त्यांनी मगाशी प्रवेश केला, आपल्याच माध्यमातून आम्ही पाहिलं. पण अगदी मनापासून मी सांगेन, त्यांचं भाजपामध्ये म्हणजे काँग्रेस सोडून आल्यानंतर अशोकरावांचं एक सुसंस्कृत माणसाचं खरोखर त्याच्यामध्ये आम्ही अभिनंदन करायला पाहिजे, त्यांचं welcome करायला पाहिजे. कारण अशोकरावांचा एक इतिहास आहे, त्यांचे वडील पण मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये मंत्री राहिलेले आहेत, ते स्वतः 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांचा प्रवास राजकीय फार मोठा आहे. त्याही म्हणजे त्यांच्या वडिलांपासूनचा इतिहास बघितला काँग्रेसचा, मग विचार येतो की पक्षाने काय दिलं आणि ह्यांनी काय केलं ह्याच्यावर मी जाणार नाही. पण राजकारणामध्ये एक सुसंस्कृत सुस्वभावाची एक व्यक्ती भाजपामध्ये आली याविषयी आम्हाला खरोखर आनंद आहे. त्यांच्याबरोबर काम करताना आम्हाला खरोखरच आनंद मिळेल, कारण मी माझी एवढी वर्ष जी काही काम केलंय त्यामध्ये मी त्यांना बघितलेलं आहे काम करताना मागची 25-30 वर्ष. अशोक चव्हाणांनी कोणावरही हेतू पुरस्सर किंवा कोणावर राग द्वेष ठेवून काम केलं अशी कुठचीही घटना आजपर्यंत पाहिलेली नाही.
काँग्रेसला गळती लागलेली आहे. यातून महायुतीमध्ये पक्षप्रवेश होत आहे. बाबा सिद्दीकी राष्ट्रवादीमध्ये गेले, अशोक चव्हाण भाजपामध्ये गेले. आता तुमच्या शिवसेनेमध्ये कुठला काँग्रेसचा नेता येऊ शकतो?
आता आमच्याकडे मिलिंद देवराजी जे केंद्रामध्ये माजी मंत्री होते, खासदार होते, त्यांच्या वडिलांची कारकीर्द पण मोठी आहे मुंबईमध्ये आणि त्यांनी काम केलेलं आहे. मुरली देवरा यांचे ते चिरंजीव आहेत, त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. आणि ते ज्यावेळी आमच्या पक्षामध्ये आले याचा अर्थ काँग्रेसला गळती म्हणण्यापेक्षा अशोकरावांचे एक निकटचे सहकारी आहेत, जे माझ्याबरोबर मी पण मागील 12 वर्षामध्ये आमदार म्हणून विधान परिषदेला काम करताना होते, त्यांच्याशी माझी कालच चर्चा झाली. त्यांनी सांगितलेलं कारण ते एक वेगळं निघालं की त्याच्यामध्ये अशोकरावांची भूमिका ही आहे की मतदारांनी आम्हाला भरभरून दिलं, माझ्या वडिलांना निवडून असंख्य वेळा पाठवलं, मला पाठवलं, पण मागची 10 वर्ष आम्ही विकासापासून माझे मतदार दूर राहू नये, माझ्या मतदारांचा पण फायदा व्हावा, माझ्या मतदारांना पण ह्या विकासामध्ये आणलं जावं, यासाठी आपण आपल्या मतदारांवर कुठचाही त्यांचा फायद्यापासून दूर न राहता, म्हणून मला विकासाची कामं जर पंतप्रधान मोदी साहेब करत असतील तर त्यांच्याबरोबर आम्ही येणं गरजेचं आहे. मग विकास पण आला आणि हिंदुत्व पण आलं, आणि या दोन्ही घटना होत असतील तर त्याच्यामध्ये आपणही सहभागी व्हावं, कारण मी सहभागी झालो तर माझे मतदार त्याच्यात सहभागी होतील, हा एक दृष्टिकोन ठरतो. पण त्याच वेळी माझ्या मनात एक दुसरी पण गोष्ट आली. एक नेता माजी मुख्यमंत्री 2 वेळा राहिले, त्यांची भावना ही पॉझिटिव्ह आहे, हिंदुत्व पण आहे, विकास पण आहे आणि आम्हाला बरोबर या आल्यानंतर आमच्याकडच्या लोकांना फायदा होईल, हा त्यांचा एक हेतू दिसला. पण त्याच वेळी मला दुसरे उबाठाचे प्रमुख स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी आणि अडीच वर्ष अडीच वर्ष मला दिलं नाही म्हणून लहान मुलासारखे भांडत बसणारे हिंदुत्वापासून दूर गेले. एक म्हणतात मी सगळा फायदा होत असेल मतदारांचा, सामान्य नागरिकांचा, महाराष्ट्राचा फायदा होत असेल तर मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे आणि मी तुमच्याकडे येतोय, आपली एवढी वर्षाची कारकीर्द सोडून देत आहे. आणि दुसरी व्यक्ती मला काय मिळत नाही आहे, मला 2.5 वर्ष मिळत नाही, माझं काय मिळणार नाही, त्याच्या वडिलांपासून असलेली कारकीर्द हिंदुत्वाची सोडून ते दुसरीकडे निघून गेले. हा फरक लक्षात घेण्यासारखा आहे आणि हा फरक महाराष्ट्रातली जनता विसरणार नाही असं मला वाटतं. पक्ष कुठचाही असो, हेतू लक्षात घेणं गरजेचं आहे. यामध्ये हेतू फक्त I me my, मला फक्त काय मिळतं यासाठी हिंदुत्वापासून पण दूर गेले. म्हणजे जे हिंदुत्व शिवसेना प्रमुखांनी भाजपाबरोबर त्यांच्याशी एकत्रित राहिले 25 वर्ष, ही युती सोडून ते निघून गेले फक्त स्वतःच्या फायद्यासाठी. आणि आज अशोकराव जे आले स्वतःचा फायदा दूर ठेवून ते फक्त लोकांसाठी म्हणून तिकडे आले. हा दोघांमधला फरक आहे.
अशोक चव्हाण यांच्या येण्यामुळे
राज्यसभेसाठी तुमच्याकडून कोण उमेदवार दिला जाईल का? राज्यसभेकडून कोण उमेदवार तुमच्याकडून दिला जाईल अजून?
त्याच्याविषयीची घोषणा खरं म्हणाल तर पक्षाचे प्रमुख आमचे याविषयी करणार, शिंदे साहेब याची घोषणा करणार आहेत, ही आपल्याला उद्या त्याच्या संदर्भात कळवणार.
अशोक चव्हाण यांच्या येण्यामुळे महायुतीमध्ये सीट शेअरिंग वाढणार आहे. शिवसेनेवरती काय दबाव आहे का त्या संदर्भात सीट शेअरिंग आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत?
असं त्यांचं welcome आम्ही यासाठी केली की अशी व्यक्ती विकास आणि हिंदुत्व ह्या मुद्द्यावर यावी, जेणेकरून त्यांचा अनुभवी जो चेहरा आहे, जो राजकीय अनुभव आहे, तो पण आम्हाला त्याचा फायदा होईल. सीट शेअरिंगसाठी मला काय मिळतं त्याला काय मिळतं एवढं संकुचित न होता राज्यासाठी आणि देशासाठी अशोकरावांचा फायदा होणार असेल तर ती आपण दृष्टी त्याच्यासमोर ठेवली पाहिजे, त्या पॉईंटवर आपण गेलं पाहिजे. कारण मला डोक्यात आहे ते वेगळं आहे की भारत जोडो न्याय यात्रा काहीतरी येते. राहुल गांधी ही यात्रा घेऊन महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, फेब्रुवारी एंडिंगला येतील. आता ह्यांच्यात महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करायला कोण आहे? स्वागत करण्यासाठी मला वाटतं उबाठाचे जे 2 नंबरचे नेते पुन्हा मिठी मारायला तिकडे जातील, कारण काँग्रेसमधले आता आपण नावं घेतली तशी एक एक निघालेली आहेत. आणि अशोकरावांनी जो विचार केलाय, भविष्यामध्ये अंदाज असा आहे की काँग्रेसमधले असंख्य लोक, आमदार असतील, खासदार असतील, अशोकरावांनी जी स्टेप उचलली आहे त्याच पावलावर पाऊल ठेवतील आणि आपल्याला तो निकाल पुढच्या 15 दिवसाच्या आतमध्ये दिसेल.
2014ला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मुख्यतः भ्रष्टाचाराचा मुद्दा होता, सिंचन घोटाळा होता, आदर्श घोटाळा होता, महाराष्ट्र सदन घोटाळा होता. जे त्यांच्यावर आरोप केले ते आज कुठे आहे ते सगळ्यांना माहिती. पण जे आरोप केले होते त्याचं काय झालं म्हणायचं? आता सामान्य लोकांना प्रश्न पडलाय, त्या आरोपाचं काय करायचं आता?
काही आरोपांची आजही त्याच्या चौकशी चालू आहे, कुठची त्याच्यातनं बंद झालेली नाहीये. आता आपण त्या पद्धतीने म्हणाल तर सिंचन घोटाळ्याची चौकशी झाली, ती फाईल बंद केलेली नाहीये. कदाचित कालांतराने त्या पण येतील. आता हा निवडणुकीचा सीझन असल्यामुळे ही धावपळ त्याच्यामुळे तुम्हाला दिसते. पण कुठचाही आरोप की आरोपाला आपल्यावर आरोप झालाय म्हणून त्यांच्याकडे जाण्या एवढी अशोकरावांसारखी वगैरे घराणी एवढी कमकुवत आहे असं मला वाटत नाही. कारण ज्यांचा इतिहास, ज्यांनी वर्षानुवर्ष या संस्थेमध्ये कामं करत आलेली आहेत, त्यांनी सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात कामं केलेली आहेत, ते अशा आरोपांना आणि ह्याला कुठेतरी घाबरून कुठेतरी दुसरीकडे येतील असा त्याच्यातला उद्देश नाही.
पण लोकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे की त्यांची श्वेतपत्रिका काढली, त्याला घाबरून सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावरती दबाव आणला आणि घेतला, एक अशी चर्चा आहे. तुम्हाला खरं वाटतंय?
नाही, चर्चा असणे, चर्चा दोन्ही बाजूने होतात. काही लोक असे आहेत, काही चर्चा पण करतात आणि काही खोटे आरोप पण करतात. आता काहींचं खोटे आरोप चोरला चोरला म्हणून सांगतात. आता नितीश कुमार काय चोरले गेले का? अशोक चव्हाण काय चोरले गेले का?
माझा बाप चोरला गेला म्हणून सांगतो, त्यांना विचार ना आता तुम्ही काय सांगाल त्यांना? किंवा तुम्ही यावेळी अगोदर सगळ्यांना गद्दार म्हणत होता, तुम्ही खोके म्हणत होता, हे पण भरपूर गाजलं. आता कोणी बघितलेत खोके, कोणी कोणाला दिलेत? आता तुम्ही अजितदादा इकडे आले, त्यांना काय खोके मिळाले? आज अशोक चव्हाण साहेब इकडे आले, काय खोके मिळाले? आज काय म्हणाल तुम्ही त्यांना? म्हणजे ज्या तोंडाने तुम्ही आरोप करत होता, जनतेमध्ये एक अविश्वासाचं वातावरण तयार करत होता आणि जनतेमध्ये रोष निर्माण करायचं तुम्ही करत होता दर दिवशी सकाळी उठून, आता तुम्ही काय सांगाल? करणार का आरोप त्यांच्यावर? एवढे कमकुवत आहेत का? म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक हे गरीब होते, ते लोक सच्चाईने काम करत होते, ते आमदार झाले, खासदार झाले, आर्थिकदृष्ट्या गरीब होते म्हणून तुम्ही त्यांच्यावर 50 खोक्यांचा आरोप करत होतात का? आणि आज हे सक्षम घराण्यातले कोण असतील त्याच्यावर तुम्ही काहीच बोलत नाही. म्हणूनच मी म्हणालो की उद्देश आहे, हेतू काय, त्याचा उद्देश काय, तुम्ही या पक्षात आला त्याचा उद्देश काय? शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलं, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे विचार आम्हाला पुढे घेऊन जायचे आहेत, जे त्यांचे विचार त्यांच्या मुलाने उचलून बाजूला ठेवले होते, हा एकमेव उद्देश होता.
दुसऱ्या दिवशी वांद्रे रेक्लेमेशनचा 24 एकरचा प्लॉट शासनातर्फे डेव्हलप केला जातो. त्याला फक्त दोनच टेंडर आले, अदानी आणि केएलएफ. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की हा एवढा मोठा प्रोजेक्ट सुद्धा फक्त अदानीला देण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
त्यांनी म्हणावं तुम्ही आतापासनं जे तुमच्या मनात आहे ते बोलू नका. त्यांच्या वेळी त्यांनी जी काही एक एक कॅल्क्युलेशन्स केली होती, उद्धव ठाकरे हे स्वतः काहीतरी कॅल्क्युलेशन आणि TDR याच्यात मास्टरी आहे. याचं कारण 24 वर्ष मुंबई महानगरपालिका त्यांच्याकडे, मुंबई महानगरपालिकेचे गार्डनचे प्लॉट, नंतर खेळण्यासाठी क्रीडांगणं ठेवली असतील त्याचे प्लॉट, हे सगळे काढून काढून कोणाला देण्यात आले. त्याच्यामुळे त्याच्यावर ह्यांची स्टडी चांगली आहे, त्यांचा अभ्यास चांगला आहे. ते आपल्या जे त्यांच्या डोक्यात होतं, त्यांच्या हृदयात होतं, त्यांच्या मनात होतं, ते त्यांना आता दिसतंय आणि तसं ते बोलत आहे. पण तसा कुठचाही प्रकार होईल असं वाटत नाही. ट्रान्सपरन्सी मेंटेन केलेली आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठच्याही पद्धतीमध्ये जे उद्धव ठाकरेंच्या डोक्यामध्ये प्लॉट विषयी आहे, धारावीविषयी आहे, इतर गोष्टींविषयी आहे, आरेविषयी आहे, ह्या गोष्टी फक्त सगळ्या जातात, त्या पैशावर पोचतात आणि तेवढेच आरोप केले जातात. ते या सरकारमध्ये कोणाच्या मनात येत नाही.
काँग्रेसच्या बड्या नेत्यांना रोखण्यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून नाना पटोले यांना अपयश आलेलं आहे असं वाटतंय का?
अपयश म्हणण्यापेक्षा मी म्हणेन हे अपयश खरं त्यांच्या पक्ष प्रमुख जे चालवतो, दिल्लीवरनं हा पक्ष चालतोय, हे अपयश नाना पटोलेंच्या माथी मारण्यापेक्षा हे अपयश त्यांचं आहे.
आणि ह्या अपयशाचे पाईक म्हणण्यापेक्षा अपयश त्यांचं, ही पण एक दुसरी बाजू, म्हणजे ग्लास दिसला तर तो अर्धा खाली आणि अर्धा भरलेला असं म्हणण्यापेक्षा खरं विकासाची गंगा जी देशभरामध्ये वाहते, लोकांना एकच कळले की मागच्या 10 वर्षामध्ये विकास मोदी साहेब काय करतायत, विकास जर सगळीकडचा होणार असेल तर आपल्याला त्याचा फायदा व्हावा, या दृष्टिकोनातून सर्व नेते हे पुन्हा भाजपाकडे किंवा महायुतीकडे येताना आपल्याला दिसतात. एकमेव उद्देश आहे, विकास होणार आहे तर आपण लांब राहून चालणार नाही, आपण बरोबर गेलं पाहिजे. आणि हिंदुत्व ही तेवढंच आहे, फक्त तोंडापुरतं हिंदुत्व सांगायचं आणि कबरीचं सुशोभीकरण करायचं, तोंडापुरतं फक्त हिंदुत्व सांगायचं आणि टिपू सुलतान कुठेतरी नाव द्यायचं, हे प्रकार न करता अशोक चव्हाण साहेब जे आले ते पण विकास आणि हिंदुत्व हे दोन्ही मुद्दे घेऊन चालतील अशी आशा.
उद्या मनोज जरांगे पाटील यांनी
नाना पटोले म्हणतात की काँग्रेस इंटॅक्ट आहे, काँग्रेसचा आता याच्यापुढे एकही नेता जाणार नाही. खरं वाटतं हा दावा तुम्हाला? काँग्रेस
असं 3 महिन्यापूर्वी पण यांनी सर्वांनी असंच सांगितलं होतं, एकही नेता जाणार नाही, आणि 3 गेले, म्हणजे पाव डझन झाले आता महाराष्ट्रातले, त्याच्या डझनभर होतील असा अंदाज आहे.
उद्या मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. आरक्षणासाठी अजूनही न्याय दिलेला नाही आहे, न्याय मिळत नाही असं म्हणतात. काय कसं पाहताय?
आरक्षणाचा विषय आणि त्याच्यावर आयोग हे काम करतंय, लवकरात लवकर काम करून आरक्षण द्यायचंय आणि ते पण टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. त्यांना कुठेतरी भूलथापा देऊन आतापर्यंत ठेवलं तसं केलं जाणार नाही. टिकणारं आरक्षण मिळण्यासाठी वारंवार त्यांना मुख्यमंत्री महोदय सांगत आलेले आहेत, आमचे सर्व मंत्री महोदय सांगतात, तुम्ही फक्त पेशन्स ठेवा आणि जे काम करा. ज्या पद्धतीने कामकाज चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आत्ताची जी कामकाज करण्याची पद्धत, त्यांनी जे प्रत्येकाचे आयोगातर्फे नोंदी घेतल्या जात आहेत त्याला थोडा कालावधी दिला पाहिजे. आरक्षण मिळणार ह्याच्यामध्ये कुठेही वाद नाही.
अशोक चव्हाणांच्या मागे ईडी आणि तपास यंत्रणांचा ससेमिरा लावला म्हणून ते तिकडे गेले असं विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते यांचं म्हणणं आहे.
ते विरोधी पक्ष नेते असताना हे बोलणं त्यांचं साहजिक आहे. ते हे बोलल्याशिवाय ते विरोधी पक्ष नेते आहेत हे कळणार कसं? विरोधी पक्ष नेत्याचं काम ते करतायत. आणि अशोक चव्हाणांनी आपली भूमिका तर मांडली, आजही ते म्हणाले मी जिकडे काम केलं मला कोणावरही कुठचा हे नाही आहे, राग नाही आहे, मी त्यांच्यावर काम केलं, सर्व सहकार्यांनी मला मदत केली. याच्यातच मी म्हणालो की असं सुसंस्कृत व्यक्तिमत्व हे गरजेचं होतं. सरकार आणि विकासाची कामं करताना अशोकरावांचा नक्कीच फायदा होतो.
केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात दिल्लीमध्ये शेतकऱ्यांकडनं आंदोलन उभारलं जात आहे.
शरद पवारांनी
महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारचं आंदोलन होऊ शकतं का? राज्य सरकारमध्ये आहे.
काही ठिकाणी असं आहे, मी मगाशीच म्हणालो, हे वर्ष निवडणुकांचं आहे. निवडणुकांचं वर्ष असताना निवडणुकीला मुद्दा मिळण्यासाठी, लोकांना भडकवण्यासाठी, जिकडे 1 मिळालं नसेल तिकडे 100 मिळालं नाही हे सांगण्यासाठी असं काही नेतृत्व काम करत असतात. काही ग्रुप्स आहेत, त्यांचा पण फायनान्स कुठं तरी दुसरीकडनं होत असतो की तुम्ही हे आंदोलन आता चिघळवलं पाहिजे, हे आंदोलन आत्ताच का चिघळले? प्रत्येक वेळी तुम्हाला आंदोलन करताना आंदोलकांना भडकवण्याचे जे ग्रुप तयार झालेले आहेत, ही वर्षानुवर्षाची प्रथा परंपरा आहे आणि ती त्यांनी चालू ठेवलेली आहे. हे कधीही चांगल्या आणि पॉझिटिव्ह कामांमध्ये न आलेले आणि स्वतः नाराज असलेले, स्वतः खुश नसलेले या व्यक्तींची हे उलाढाली चालू असतात राजकारणासाठी, त्याच्यात चालू आहे.
शरद पवारांनी मागणी केली आहे की राज्यसभेसाठी शाहू महाराजांना उमेदवारी द्यावी.
कोणी?
शरद पवारांनी मागणी केली आहे शाहू महाराजांना कोल्हापूर राज्यसभेसाठी उमेदवारी द्यावी.
मला वाटतं त्यांच्या मागणीचा विचार तेच करू शकतात. ते स्वतः अनुभवी आहेत, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. आत्ता असं त्यांना बोलून चालणार नाही. या वयामध्ये आम्ही असं बोलणं चुकीचं होईल. आता मागणी करण्यापेक्षा आपल्याकडे पण एवढी वर्ष आपण काम केलं तेव्हा त्यांना का नाही दिलं असं बोलणं बरोबर
वज्रमूठ सभा परत सुरू होत आहेत राज्यभर. काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र वज्रमूठ सभा परत सुरू होत आहे. तोच रिस्पॉन्स आहे. त्यातली जी मेन व्यक्ती होते त्या सगळ्या आता त्यांच्या पक्षात राहिलेल्या नाही.
नाही, वज्रमूठ करायला पाहिजे, फक्त किती बोटांची वज्रमूठ आहे ती बघायला पाहिजे.
अशी एक माहिती समोर येते की जे पालिकेच्या शाळा आहेत त्याच्या गणवेशाचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते राजस्थानी आणि गुजराती व्यापाऱ्यांना दिलं.
याविषयीची माहिती आत्ता मला सांगण्यासारखी नाहीये, पण याच्यावर आमचे मंत्री, शिक्षण मंत्री आपल्याला विस्तृतपणे सांगू शकतात.